श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा विजय. धाराशिव जिल्ह्यात केवळ 4% पाणीसाठा शिल्लक, 98 गावात 149 टँकर्सनं पाणीपुरवठा आणि सोयाबीन पिकाच्या नुकसानीपोटी जिल्ह्यातल्या 37,000 शेतकऱ्यांना 39 कोटी रुपये वितरित.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी सलग तिसऱ्यांदा विजय मिळवला. काल झालेल्या मतमोजणीत निंबाळकर यांनी महायुतीच्या अर्चना पाटील यांचा 3,29,846 मताधिक्यानं पराभव केला. निंबाळकर यांना 7,48,752 तर अर्चना पाटील यांना 4,18,906 मतं मिळाली. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात निवडणुकीची मतमोजणी काल धाराशिव इथल्या तुळजापूर रोडवरील शासकीय तंत्रनिकेतन इमारतीमध्ये पार पडली. 1500 कर्मचाऱ्यांनी 84 टेबलवर एकूण 155 फेऱ्यांच्या माध्यमातून ही मतमोजणी केली. दरम्यान उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी एकूण 63.88% मतदान झालं होतं. याशिवाय 85 वर्षांवरील नागरिक, दिव्यांग, कर्तव्यावर असलेले कर्मचारी अशा एकूण 9,231 जणांनी टपाली मतदान केलं होतं. धाराशिव जिल्ह्यात भीषण पाणीटंचाई निर्माण झाली आहे. जिल्ह्यातल्या एकूण 226 सिंचन प्रकल्पांपैकी 80 सिंचन प्रकल्प कोरडे पडले असून उपयुक्त पाणीसाठा 31 दशलक्ष घनमीटर म्हणजे 4% इतकाच उरला आहे. जिल्ह्यात 98 गावांमध्ये 149 टँकरच्या सहाय्यानं 474 गावात 940 विहिरी आणि अधिग्रहण करून पाणीपुरवठा केला जात आहे. दरम्यान जिल्ह्यातल्या 1102 पाणी नमुन्यांचं जिल्हा रासायनिक प्रयोगशाळेनं परीक्षण केलं असता त्यातले 234 नमुने दूषित आढळून आले आहेत. हे प्रमाण सरासरी 21% असल्याचा निष्कर्ष जिल्हा रासायनिक प्रयोगशाळेनं काढला आहे. तसंच जिल्ह्यातल्या 622 ग्रामपंचायतींपैकी 196 ग्रामपंचायतींच्या कार्यक्षेत्रात उपलब्ध असलेलं पाणी दूषित आढळून आल्यामुळे त्या ग्रामपंचायतींना जिल्हा आरोग्य प्रशासनानं पिवळे कार्ड देऊन नागरिकांना या काळात वितरित होणाऱ्या पाण्यासंबंधी दक्षता घेण्याचे निर्देश दिले आहेत. खरीप हंगाम 2023 मध्ये सोयाबीन पिकाच्या झालेल्या नुकसानीपोटी जिल्ह्यातल्या 25 मंडळातल्या 37,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 39 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. विमा कंपनीकडे प्राप्त 1,92,000 नुकसानीच्या पूर्वसूचनेतील 25%पेक्षा कमी क्षेत्राच्या तक्रारी असलेल्या 25 महसूल मंडळातल्या शेतकऱ्यांना विमा देण्यात आला आहे. उर्वरित 32 महसूल मंडळात शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. या हंगामात पावसातील खंडामुळे झालेल्या नुकसानीपोटी 25% अग्रिमप्रमाणे यापूर्वीच शेतकऱ्यांना 252 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. तर ऑनलाईन तक्रार दिलेल्या जिल्ह्यातल्या 1,92,000 शेतकऱ्यांच्या खात्यात अधिकचे 100 कोटी रुपये जमा होणं अपेक्षित आहे. मात्र उर्वरित 32 महसूल मंडळाबाबत त्याप्रमाणे कार्यवाही होत नसल्यानं कार्यप्रणालीमध्ये दुरुस्ती करण्याचं सूचित करण्यात आलं आहे. याबाबत पाठपुरावा सुरू असून लवकरच पैसे मिळावे यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली.
जिल्ह्यात बँकांनी पीक कर्ज वाटपाची गती वाढवावी, एकही शेतकरी खरीप पीक कर्जापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांनी दिले आहेत. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यासाठी बँकांनी गावनिहाय शिबिराचं आयोजन करून शेतकऱ्यांकडून कागदपत्रांची पूर्तता करावी, असं त्यांनी सांगितलं आहे. खरीप हंगाम 2024च्या पीक कर्ज वाटपाचा आढावा घेताना ते बोलत होते. 2024-25 या वर्षाच्या खरीप हंगामात बँकांना 1583 कोटी 77 लाख रुपये पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट देण्यात आलं आहे. जिल्ह्यातल्या 41,526 शेतकऱ्यांना 28 मे पर्यंत 313 कोटी 60 लाख रुपये खरीप पीक कर्ज वाटप केलं असून पीक कर्ज वाटपाची टक्केवारी 19.80% इतकी असल्याची माहिती जिल्हा अग्रणी बँकेनं दिली आहे. मान्सून 2024 पूर्वतयारी आढावा बैठकीत निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांनी पावसाळ्याच्या दिवसात येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीवर मात करण्यासाठी यंत्रणांनी समन्वयातून काम करण्याचे निर्देश दिले आहेत. पावसाळ्याच्या दिवसात पाझर तलाव फुटणार नाही याची दक्षता घेऊन आतापासूनच त्यांच्या दुरुस्तीची कामं संबंधित विभागानं हाती घ्यावी. ज्या भागात नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचं आणि घरांचं नुकसान होत आहे, तसंच पशु आणि मनुष्यहानी होत आहे, त्यांचे पंचनामे तात्काळ करावे आदी निर्देश त्यांनी संबंधित यंत्रणेला यावेळी दिले. केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाकडून राष्ट्रीय पशुधन अभियानाअंतर्गत भारत पशुधन प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या सर्व पशुवैद्यकीय संस्थेमार्फत पशुधनाच्या कानास बिल्ला लावून त्याची नोंदणी भारत पशुधन प्रणालीवर करण्याची प्रक्रिया पशुवैद्यकीय संस्थांकडे सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यात सप्टेंबर 2024च्या पहिल्या आठवड्यापर्यंत पुरेल इतका चारा उपलब्ध आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या पशुधनास यावर्षी चारा टंचाई जाणवणार नाही. तसंच येत्या जूनमध्ये पशुसंवर्धन विभागामार्फत सुधारित मका वैरण बियाणे वाटप करण्यात येणार आहे.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.